अहो
आता कशी तुझ्या बापाची कळवळ येली? माझ्या माय बापा तो ढकलू ढकलू दिलंस ग, ढकलू ढकलू दिलंस.
अहो, ऐका ना, अहो, ऐका ना, पाया पडते वाटलं तुमच्या.
तुला कसं पाया पडून काय होणार आहे तुला आता? तुझ्या बापाची कशी कळ करतेस हो तू?
ऐका ना, अडवण त्यांना, अडवण त्यांना, अडवा ना, अडवा ना, तुमच्या पाया पडते हो.
तशी माझे बी माय बाप आहेत ना ग, ते माय बाप आहेत ना. तुला कसं सांगू मी, तुला कसं सांगू? जाय तू, तुझ्यामुळे सगळं झालंय.
बाबा बाबा जाऊ नका बाबा, अहो बाबा जाऊ नका ना, मी कशी राहावं बाबा तुमच्याशिवाय? मला कोण आहे तुमच्याशिवाय? बाबा नका जाऊ, ऐका ना, मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय.
आताशी कळलं तुला. ते सांगत होतो तुला मी समजू समजू. तसा तुझा बाप आहे, त्याचे मय बी माय बाप आहेत. मग तू भावना कशा असं करतेस ग? करायचं सांग सांग.
ऐका ना, मी तुमच्या पाया पडते हवं तर, पण आपल्या आईला ते घेऊन या, तुमच्या आई वडिलांना घेऊन या वापस.
मग मी तुला किती म्हणत होतो ग, पण तू का मग असं करायची? तुला तुझा बाप गेला, तुला कळलं का नाही?
नाही करणार आहे तुम्ही ना.
आता कुठं गेले तर कुठं नाही कुणाला ठाव. ते वही नी आमचे गुणगुण वाजायले, आवाज यायला त्याचा आवानीच काय ती.
कुठे गेलेस बाबा? बाबा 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 कुठे गेले तर?
अहो बघा ना, थांबा.
बाबा, आई आई, बाबा बघ ना तू, होय ना पुढं, तुला लय आता जोर.
अहो बघा ना,
बघ ना कुठे गेले तू.
थांबा ना. अहो बघा ना, मी पण बघते काय नाही नेलं.
तू किती कुठं ना गेला बरं, गेला नाही आता तू बघ बाबा.
चला ना बघा, दोघं बघू जाऊ ना.
माझ्या आई बाबा कुठे गेला?
बघा ना तुम्ही पण, मी पण.
थकलो बाबा, बघू बघू आता काय करावं बाबा. इकडं आवाज यायला बा पोरी सारखा जावाय सारखा.
अरे बघ ना बाबा, बघ ना तू कुठे गेले?
चला बघा.
हा, मामा बाबा
इथं बाबा आहे.
दिसले का तुम्हाला? कुठं पळायला?
दिसले का तुम्हाला? मला काय दिसले नाही हो.
बाबा उडका ना, बाबा हुडकू
हा
बघा तुम्हाला दिसले का?
लागा ना. नाही नाही दिसले हो.
दिसले नाही
आम्ही लय धुंडले हो, लय धुंडले, लय जागा धुंडलो तर.
बाबा, मी बी लय बेजार झालोय.
बघा ना
आता दिसले का?
बघा ना तुम्हाला तरी बघा.
हो, बघा बघा
हा
नाही ना दिसले,
लवकर, कुठं इकडे कुठं बघा, बघा ना तिकडं.
आता कुठं बघावं, मी बी लय बेजार झालोय.
मला माहित नाही. नाही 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 नाही
दिसले का?
नाही दिसले हो बाबा,
नाही मामा,
हा
नाही दिसले,
मामा लय धुंडले हो, लय धुंडले, नाही दिसले.
हा
नाही दिसले. हुडका.
कसं सगळे वाटोळ केलंस का नाही तो जीवाचं सगळ्याच्या? कुठं गेले आणि कुठं नाही ते उगा उडीशा बोलण्यावर झालं का नाही तुया?
तिला म्हणलं होतं.
चुकलं, चुकलं आता.
रानूमाळ माणसं झाले तर मी धुंडीतो हिकून, ते धुंडी ते तुम्ही पळायला. तुला आता कसा पाहणा आला?
नाही आता चुकलं.
आधीच तो बघायचा विचार करून कसं बोलावा काय बोलावा. सगळ्याचे मायबाप सारखे आहेत.
हो बाबा, इथे वेळ नका घालू, पटकन बघा हो बाबा. चल ना तू, आव नका.
चला चला बाबा चला
बघा ना, बघा ना कुठं, बघा ना, बघा ना. अहो मामा तिकडे कुठं?
ये.
ए बाबा तिला बोलवा ना, तिला बोलवा ना, बोलवा ना इकडं, इकडं, तिकडे नाही हो, इकडे चला ना मामा.
हा बघा ना तिकडं तरी.
वाना पुढं तुम्ही वाना.
ब
बाबा कुठे गेले काय माहिती? कुठे गेले तर?
ओ ओ जावई, ए इकडे बघा ना, या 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 पळा या या काय या इकडे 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 या या बाबा.
कुठे गेले तर? कुठं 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 चला ना अगं चल ना बाई, तू पुढं होय ना.
ओ बाबा इकडे
बाई कुठे दाखवा ना. बघ मामा चला ना.
बाया काय झालंय अवघड.
बाबा बाबा
नाही, मला नाही जगायचं काय करू जगून, काय करू?
नका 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 नका, चला घरला, चला चला चला.
नाही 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 बाई बाई, लय तुमच्या लेकीने आमची फजिती लावली.
मी सांगितलंय सांभाळायचं, मी लेकीला सांगितलंय सांभाळत असतंय बाई, दमकाडा कसं असतंय, हो होत असतंय, समजून सांगतो मी, ताण घेऊ नका बाई, समजून घ्या.
नाही हो, लय तुमच्या लेकीने बेजारी केली माझी. माणसात माणूस ठेवलं नाही तिने.
पोरीला सांगितलंय मी आता की बाबा असं करू नको, काय नको, तुम्ही शहाण्या सुरते हायता.
काय सांगू तुम्हाला आई बाई, लय तुमच्या लेकीने फजिती लावली माझी. माझ्या नवऱ्याला घराच्या बाहेर काढलं, माझ्या लेकराला वसवस धावली, मला पाडलं घराच्या बाहेर. मी कुठवर सैन करायचं, काय करायचं या जीवाचं टोन? लय फजिती केली माझी.
बाबा रडू नका आई. तिला लय समजून सांगत होतो मामा, ही ऐकतच नाही बघा. सगळं घरात घरात वाटलं हिनं केलं, हिनं हिनं. कसं सांगू मी आज माझे माय बाप काय असते नसते दाबडे म्हणून बरं आहेत मामा, नाही तर काय नव्हतं बघायला भेटले नसते.
काय नको बाई, काय नको आम्हाला, तुझं पाया नको पडू.
आई मामा सगळ्यात जास्त वाटलं हिनं घरादाराचं केलंय, घरादाराचं केलंय.
हो ना, आता काय करावा, मी सांगितलंय ना आता समजून जावाई, सांगितलंय मी आता. बाई सोन्यासारखे माणसं हे नशिबानं आले तर एवढं सांभाळून घे, हे पहिला हुडपाना सोडून दे. त्या जावाला काय म्हण नको, आई वडीला काय म्हण नको, ते हात जोडून पाया पडून सांगतो,
नाही
नाही मग.
लेकस माझी.
आता हे बाई मला सांगा, आम्ही हिला काय कमी पडू दिलं होतं? हा, आम्ही हिला लेकीसारखं सांभाळलंय. मला तीन लेक तर आज ही असे करून मोठ्या लेकी सुनाचं बघून लहान बी तेच केलं तर आम्ही जायचं कुठं? हे जे कमवून ठेवलंय आम्ही कशासाठी ठेवलंय? हा, आज आम्हाला जे काय आहे ते ह्यांनाच द्यायचंय ना का आम्हाला सोबत न्यायचंय का? नाही ना न्यायचं. मग ह्यांचं कर्तव्य आहे की आम्हाला काहीतरी थोडंफार जेवढं भेटेल तेवढं आम्हाला द्यावं. आणि नसलं सांभाळणं वाटत तर आम्ही आमचं तो करून खातच होतो ना.
बर आई, आता इथून पुढे कधीच नाही तसं करणार. हं? आपण आता एवढं ऐका, एवढं बरेच मला माफ करा.
मग तुला म्हणलं होतं, आता कशी कळवळ आली? तुझा बाप जुनाय लागला माझ्या आईला, आई बापाला. तुला आता तर कळलं नव्हतं, आता घे ना कळून बाई.
हा, ऐकते ना मग आता.
काय उपयोग आहे सगळा वेळ गेल्यावर पुन्हा काय उपयोग आहे त्याचा?
काय नाही, आता एवढं बरं माफी मागते ना, सगळ्याची मागितली. नाही आता आता ऐकते, इथून पुढे नाही कधीच तसं करीत.
तू ऐकत नाहीस.
ऐकते, सॉरी, ऐकते, पाया पडते हवं तो.
कशाची पाय पडून काय करणार आहे डुबलं? मग आता माफी माग, तू माग माफी. पड पाया, तू पड.
नको बाई, नको बाई, नको नको बाई, नको
पड.
पडते
तुझ्या बापाच्या पाया पड बाबा, तुझ्या बापाच्या पण
नको नको.
सगळ्याच्या पडते.
नको माय, असं करू नको दुसऱ्या बारी.
पाया पड.
सोन्यासारखे माणसं ते पुन्हा मिळणार नाहीत माणसं, गौसले तीच मोठी गोष्ट म्हणा बाबा.
आता इथून कुठं काहीच नाही करत.
अवघड झालंय रे.
नाही करीत आता.
तर तर माझे मायबाप लक्षात ठेवा की आमच्यावर वेळ आणली या सुनाने मुलाने,
हो हो
तशी तुमच्यावर येऊ देऊ नका. आणि प्रत्येक मुलांनी आई वडिलांना शेवटपर्यंत सांभाळावा.
सांभाळा.
बाबा, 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 बाबा.